संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली मिसळपे चर्चा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिरज प्रतिनिधी सांगली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सांगली दौऱ्याप्रसंगी मिरजेत माजी नगरसेवक पांडुरंग कोरे यांच्या निवासस्थानी मिसळपे चर्चा कार्यक्रमात नागरिकांशी संवाद साधला परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला यावेळी खासदार संजय काका पाटील भाजपा शहर अध्यक्ष प्रकाश ढंग यावेळी खासदार संजय काका पाटील भाजपा शहर अध्यक्ष प्रकाश ढंग जनसुराज्य पार्टीचे समित कदम सुशांत खाडे पांडुरंग कोरे गजानन कल्लोळी यांच्यासह भारतीय जनता पार्टी तसेच महायुतीच्या घटक पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते चंद्रकांत दादा पाटील यांनी मोदी सरकारच का हवे याविषयी अनेक बाबी मांडल्या दैनंदिन जीवनातील अगदी छोटी छोटी उदाहरणे देत त्यांनी मोदी सरकारचे महत्त्व जनतेला पटवून दिले